नमस्कार. आज आपल्याबरोबर दापोली विधानसभेचे उमेदवार संतोष अबगुल आपल्याबरोबर आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की आज अ, जी आदित्य ठाकरेंची सभा लागलेली आहे त्याचा परिणाम अ, तुमच्या विधानसभेच्यावर काय होईल का?
आजच्या सभेचा काडी मात्र परिणाम विजयाच्या निकालावर होणार नाही. तेवीस तारखेला महाराष्ट्र नवनिर्माणचं इंजिन हे फास्ट गेलेलं असणार. आता मी एक नंबरला आहे. वोटिंग जे आहे त्या ठिकाणी देखील बॅलेटला आम्ही एक नंबरला आहोत आणि ज्या दिवशी निकाल लागेल त्या दिवशी देखील आमचं मनसेचं इंजिन हे एक नंबरला असेल, कारण की आठ तारखेला आमच्या राजसाहेबांची तोफ गुहागर आणि दापोली विधानसभेसाठी ऑलरेडी इथे जोरात गेलेले आहे आणि जनतेने राजसाहेबांचे विचार आपल्या हृदयात कोरलेले आहेत.
तुमचं सामाजिक क्षेत्रात भरपूर काम आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आपल्याला माहितीच आहे की गेली पाच वर्ष मला वाटत नाही की मी चार तास तरी निवांत झोपलो असेल. संतोष अबगुल प्रतिष्ठानच्या माध्यमातून रक्तदान शिबिर असू देत, रुग्णसेवा असू देत किंवा गेली बारा वर्ष मी वेगवेगळ्या आमदारांचा आणि मंत्र्यांचा पी ए म्हणून काम करत असताना जनतेच्या प्रशासकीय अडीअडचणी असू दे त्या सोडवताना पन्नास लाखाहून अधिक रुपयांचं रक्त आपण मोफत दिलं आहे, पंचवीस लाखाहून अधिक रुपयांचं रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांना जेवण मोफत दिलं आहे. हे सामाजिक कार्य चालू असताना आपल्या मंडणगड तालुक्याचे असतील, मतदारसंघातील असतील, अनेक समस्या नजरेसमोर येतात. रस्त्याची अवस्था आपण बघा, पाणी प्रश्न बघा, तरुणांना रोजगार नाही, मंडणगडचं ऐंशी टक्के झालेलं मुंबईमध्ये स्थलांतर, आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी कुठंतरी मला वाटलं की सामाजिक कार्य करता करता आपण राजकारणात यावं. माझ्या सहकाऱ्यांनी मला विनंती केली, दादा तुम्ही राजकारणात या, आणि आता समाजकारण आणि राजकारण या दोन्ही बाजू आपल्याला भक्कमपणे सांभाळताना भविष्यात मी आपल्याला दिसणार आहे.
आपण निवडून आल्यानंतर रोजगार निर्मितीबद्दल आपण मंडणगड तालुका, दापोली खेड यासाठी काय कराल?
आमच्या या निवडणुकीचा मुख्य हेतू आहे की येणाऱ्या पाच वर्षात पाच ते दहा हजार तरुण जे मुंबई किंवा अन्य शहरांकडे स्थलांतर झालेले आहेत ते इकडे कसे कन्वर्ट होतील, पर्यटनातून रोजगार कसा मिळेल, शेतीपूरक व्यवसाय आणि जे युवक व्यवसायासाठी इच्छुक आहेत त्यांना पाठबळ कसं देण्यात येईल, किल्ले मंडणगडचा आपण चांगला सांस्कृतिक विभाग असून विकास कसा करू शकतो, त्याचा रोजगार निर्मितीस फायदा होऊ शकतो, अशा अनेक कल्पना आमच्या डोक्यात आहेत आणि निवडून आल्यानंतर पहिल्या दिवसापासून या अजेंड्यावर आम्ही काम करणार आहोत.
दापोली विधानसभेत प्रथमच तुम्ही आमदारकीला उभे राहिलात, तुम्हाला प्रचारा दरम्यान काय अनुभव आले?
जनतेमध्ये आज तुम्हाला सांगतो, आज मी मंडणगड शहर, आपले भिंगळोली, धुत्रोली गावात आमचे विश्वनाथ रक्तेदादा, आमचे नवज्योतदादा यांच्यासोबत आमचे सर्व पक्षाचे पदाधिकारी, प्रतिष्ठानचे सहकारी, आमच्या समाजाची, कुणबी समाजाचे अनेक बांधव माझ्यासोबत होते. प्रचारादरम्यान मतदारांना बदल पाहिजे आणि माझ्यासारखा उमेदवार त्यांच्या यावेळेला त्यांना लाभल्याने ते अतिशय आनंदी आहेत. त्यांच्या मनात आनंदाचं वातावरण आहे आणि ज्या मतदारांकडे मी जातोय ते समोरून सांगतात, आम्ही एक नंबरची निशाणी यावेळेला दाबणार, आम्ही आनंदाने दाबणार, मंडणगड दापोली खेडचा आम्ही नवनिर्माण करणार. हा उत्साह मतदारांमध्ये मला पाहायला मिळतोय.
धन्यवाद दादा.